J P L दोन हजार चोवीसचा ऑक्शन समारंभ संपन्न. श्री पांडुरंग स्पोर्ट क्लब, संकल्प युवा ग्रुप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व समस्त ग्रामस्थ निमगाव सावा आयोजित माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय अतुल शेठ बेनके, आमदार जुन्नर तालुका व माननीय पांडुरंगजी पवार, सदस्य, जिल्हा परिषद पुणे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर तालुका यांच्या वाढदिवसानिमित्त Junnar premium league J P L दोन हजार चोवीस टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा ऑक्शन समारंभ आज त्रिगुणात्मक मंगल कार्यालय, निमगाव सावा या ठिकाणी पार पडला. यावेळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक विवेक शेठ काकडे, वडगावचे सरपंच रामदास पवार, पारगावचे माजी सरपंच संभाजी शेठ चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंगजी पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावर्षी या स्पर्धेमध्ये एकूण बारा संघ खेळणार आहेत. त्यामध्ये मोरिया वॉरियर्स निमगाव सावा, मंगलमूर्ती इलेव्हन तांबेवाडी बेल्ले, साई सिद्धी स्वरा eleven Rajuri, Lakshmi sport club Nimdari Jadhavwadi, Nimdari fighters Nimdari, Pirsai D Samrajya group Salwadi, Shivajidada Dukre Pratishthan Aurangpur, S K super king Pargaon, Shravandada व अमर इलेव्हन ओतूर, संभाजीदादा काळे साळवाडी, भागडेश्वर फायटर्स भागडी साकोरी, मोहनगिरी बाबा एम सी सी कोंबरवाडी यांचा समावेश आहे. ही स्पर्धा दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर या कालावधीमध्ये खेळली जाणार असून प्रथम क्रमांकास एक लाख पंचवीस हजार, द्वितीय क्रमांकास एक लाख, तृतीय क्रमांकास एकाहत्तर हजार, चतुर्थ क्रमांकास एक्कावन्न हजार अशी बक्षिसं यावेळी ठेवण्यात आलेली आहे. वैयक्तिक स्वरूपामध्ये र दररोज स्पोर्टी सायकलसह अनेक बक्षिसे मिळणार आहेत. आज त्या ऑक्शन समारंभ त्रिगुणात्मक मंगल कार्यालयामध्ये पार पडला. या स्पर्धेला सर्वांनी उपस्थित राहावं असं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, निमगाव सावा.
स्टार्ट होणार आहे. म्हणजे जुन्नर जुन्नर आयडॉलचे बत्तीस खेळाडू जे आहेत त्यांचे ऑप्शन कम्प्लीटच होणार पहिल्यांदा, त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी स्टार्ट होईल. पाच हजार हे आयडॉलचे बेस पॉईंट आहेत आणि जुन्नरचे जे खेळाडू आहेत अतिरिक्त उर्वरित त्यांचे तीन हजार हे बेस पॉईंट आहेत. पहिली एकदा लिस्ट संपली आणि पहिल्यांदा बत्तीस खेळाडू हे घेणे कंपल्सरी आहेत. चोवीस खेळाडू घेतल्यानंतर पुढचे जे आठ खेळाडू आहेत ते कोणत्याही आठ टीम्स घेऊ शकतात बोली लावून. डाऊट आहे का? जुन्नर आयडॉल ची कन्सेप्ट समजली आहे का?
जे समोर येणार आहेत, पहिल्यांदा चिठ्ठी उचलली जाईल, जे नाव येईल चिठ्ठीमध्ये त्याचे ऑप्शन होतील. अशा प्रकारे जुन्नर आयडॉलचे ऑप्शन होतील. त्यामध्ये हे जे खेळाडू आहेत ते रँडमली, म्हणजे तिथं जी चिठ्ठी निघेल, पहिल्यांदा जर बॅट्समनची कॅटेगरी निघली आणि दुसरी पण बॅट्समनची कॅटेगरी निघू शकते. चिठ्ठ्या बत्तीसच्या बत्तीस चिठ्ठ्या एकत्र केलेल्या आहेत आणि जे मान्यवर आहेत त्यातली चिठ्ठी उचलतील. त्यामुळे असं काही नाही की एक बॅट्समन येईल त्यानंतर बॉलर येईल, नशिबाने येऊ शकतो, परंतु ते चिठ्ठीवर डिपेंड आहे. शिरूर आयडॉल आणि लोकल हे रँडमली येतील. हे पहा, बत्तीस खेळाडू जरी असतील तरी पहिले चोवीस खेळाडू, म्हणजे प्रत्येक टीमला पहिल्यांदा एक बॅट्समन एक बॉलरच घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आठ खेळाडू आहेत ते तुम्ही कोणतेही आठ संघ घेऊ शकता, म्हणजे पॉईंट्स लावून.